Audio Jungle.
काय नाव आहे साहेब तुमचं?
रवींद्र दिनकर ढोणे.
उमरेड विधानसभेच्या विकासात्मक दृष्टिकोनातून कसा विकास व्हायला पाहिजे आता?
आज आमच्या उमरेड विधानसभा क्षेत्रामध्ये जे आजपर्यंत जे भाजप काँग्रेस जे झाले आणि नेहमी नेहमी आम्हाला त्यांनी केराची टोपली दाखवत गेले, आमचा कोणत्या प्रकारे विकास नाही झाला. तरी आम्ही आता येणाऱ्या याच्यात काळात सौ सपनाताई राजेंद्रजी मेश्राम उमरेड विधानसभामधून महिला सक्षमीकरणमधून आम्ही त्यांनाच आम्ही चांगल्या पद्धतीनं सपोर्ट करू आणि त्यांना आम्ही यावेळेस आणू अशी आमची इच्छा आहे. कारण की ते नेहमी वेळोवेळी आमच्या विकास काम मदत करतात आणि नेहमी आम्हाला मार्गदर्शन करत असतात. तरी त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीनं मदत करू. आमच्या सौ सपना राजेंद्र भाऊ मेश्राम.
कशा प्रकारे बघता सपना राजेंद्र मेश्राम यांच्याकडे?
यांच्याकडे आम्ही एक तर उच्च शिक्षित महिला आहेत आणि नेहमी त्या कार्यरत असतात, आमच्या क्षेत्रामध्ये नेहमी फिरत असतात आणि कधी आढावा घेत असतात. त्यामुळे आम्हाला असा विश्वास आहे आणि त्यांचा एखाद्या पदावर नसताना एक कार्यकर्ता म्हणून चांगल्या पद्धतीने त्याची धावपळ आहे आणि एक चांगला आराखडा आहे आणि चांगले उच्च शिक्षणासाठी त्याचं काहीतरी करण्याचं ध्येय आहे. त्यामुळे आम्ही सौ सपनाताई राजेंद्रभाऊ मेश्राम यांना आम्ही चांगल्या पद्धतीनं ओळखतो आणि त्यांना आम्ही सामुदायिक चांगले आहेत आणि त्यांना मदत करू आणि बघू त्यांना.
सपनाताई राजेंद्र मेश्राम ह्या उमरेड विधानसभेचं प्रतिनिधित्व करतील अशी आशा आहे का तुमच्याकडे?
बिलकुल, आम्हाला 101% आशा आहे. कारण की आमची म्हणजे आजपर्यंत आम्ही पाहत आहोत 2, 4 का 5 वर्ष त्यांची कार्यकारिणी खूप चांगल्या पद्धतीची वाटली आणि ते चांगले करते. आमचा असा 101% त्यांच्यावर विश्वास आहे.
मागीलच्या विकासात्मक दृष्टिकोनातून आताचा जो विकास आहे आणि आता जो होऊन गेलेला विकास आहे उमरेड विधानसभेच्या, याबाबत तुम्ही काय सांगाल?
मागील जसं भाजप सरकार होते तेव्हा आपले सुधीरभाऊ जेव्हा आमदार होते त्यांनी नेहमी आमच्या भगवानपूरमध्ये नेहमी बोर्ड गाळत गेले उद्घाटन, परंतु ते सायंकाळी बोर्ड गाळायचे 7 वाजता, सकाळी 6 वाजता उपलून फेकायचे. आम्ही त्यांना विचारणा केली तरी आम्हाला जे जे आम्ही विचारायचं त्यांच्यावर कोणत्याच प्रकारचं आजपर्यंत आम्हाला त्यांनी सपोर्ट केला नाही आणि अजूनही ते रोड तसेच पडलेले आहेत. अरे राजूभाऊ पारवे हे सुद्धा आले, त्यांनी पण बोर्ड गाळला, पण अजूनही तेच चिखलाचा रस्ता आहे, तेच मुलाला येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत आहे. टोंगडोंड गडणातून यावं लागते, पुल्या नाही, काही नाही. आणि आम्ही हे सर्व कामं आम्ही जे पडलेले कामं भाजप आणि काँग्रेसच्या काळामध्ये हे आम्ही त्या ज्या सपनाताई राजूभाऊ मेश्राम यांना आम्ही दाखवलं का आमच्यावर असे असे अन्याय झाले, तरी त्यांनी एक चांगल्या पद्धतीनं तोडगा काढून एक आमच्या पाठीशी ते उभे आहे आणि आम्ही पण त्यांच्या 101% त्याच्या पाठीशी उभे राहू.
धन्यवाद.
हे 1987पासून या रोडचं तयारीकरण झालेलं नाही. आम्ही वारंवार सगळ्या आमदारांना निवेदनं दिलीत मी स्वतः, पण त्यांनी याच्याकडे सगळं दुर्लक्ष केलेलं आहे. हा डॉक्टर पराते यांच्या कालावधीमध्ये हा तयार रोड आम्ही 3 दिवसात तयार केला आणि त्यानंतर सगळ्या आमदार आणि उमेदवार असलेल्या सगळ्या उमेदवाराच्या कानावर ह्या बाबी सांगितल्या, परंतु त्यांच्याकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलं. म्हणून आजच्या स्थितीमध्ये आपल्या विधानसभेमध्ये नाविन्याने आणि उच्च शिक्षित असा उमेदवार असणं आवश्यक आहे. त्यासाठी सपना राजेंद्र मेश्राम यांच्या नियुक्तीसाठी सर्वांनी पूर्ण ताकदीनिशी उभं राहिलं पाहिजे आणि त्यांना सहकार्य केलं पाहिजे, एवढंच मी आजच्या प्रसंगी बोलतो. आणि सपना मेश्राम ह्या उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांचं कारकीर्द चांगलीच राहील याची मी ग्वाही देतो.
जो हा गावाचा विकास खोळंबला आहे, मालेवाडा गावाचा विकास खोळंबला आहे, या संदर्भात काय सांगाल?
हां, मालेवाडा गावाचा विकास या ठिकाणी असलेल्या ग्रामपंचायतीचं सगळीकडे दुर्लक्ष आहे आणि येथील सदस्यांनी आतापर्यंत काही केलं नाही. जे 1987 नंतर या गावात कोणतेच काम झालेले नाही, ही एक दुर्दैवाची बाब आहे. कारण याकडे या लोकप्रतिनिधी लक्षच घालत नाही आणि लोकप्रतिनिधी स्वतःच्या सगळ्या बाबी ज्या असतात ह्या तिकडे सरकारकडे ओढून गेल्या कशा घेता येतील याच्याकडे त्यांचं लक्ष असतं. पण तो जनप्रतिनिधीचं कर्तव्य काय याची जाणीव जे लोक ठेवतात त्यांनी त्या गोष्टी करायला पाहिजे, पण ते करत नसतात, कारण त्यांच्या पाठीमागे त्यांचा स्वार्थ असतो. म्हणून त्यासाठी नवीन लेडीजपैकी उमेदवार असली तर सगळ्यांचं घराणं ऐकून शासनासमोर ठेवतीलच याचीसुद्धा मला खात्री आहे. म्हणून सांगू इच्छितो की सपना राजेंद्र मेश्राम यांना लोकांनी सहकार्य करावं आणि मीही करेल, त्याबद्दल दुमत नाही.
तुम्ही सपना राजेंद्र मेश्राम यांच्याकडे कशा रूपाने पाहता?
सपना राजेंद्र मेश्राम ह्या एक उच्च शिक्षित मुलगी आहे, इंजिनियर आहे. त्यांच्यामुळे सगळ्या बाबी त्यांच्या इंजिनियरच्या लक्षात आहे. जी बांधकामं असतात ते इंजिनियर लोकांनाच माहिती असतं आणि ते इंजिनियर लोकांना A to Z सगळ्या गोष्टीची माहिती असते, त्याच त्या गोष्टीमध्ये लक्ष वेधू शकतात याची मला खात्री आहे.
धन्यवाद.